विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून नाशिक तलवारबाजी महासंघ आणि DSF यांच्या वतीनं 12 आणि 14 वर्ष वयोगटातील खेळाडूंसाठी मिशन 2028 अजिंक्यपद स्पर्धा घेण्यात आल्या. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा खेळविल्या गेल्या. नाशिकच्या भावबंधन मंगल कार्यालयात झालेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ महाराष्ट्र तलवारबाजी महासंघाचे सदस्य सुवर्णा काकडे, रायगड जम्परोप असोसिएशनचे अध्यक्ष अजय काकडे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजू शिंदे, महाराष्ट्र जम्परोप असोसिएशनचे सचिव दीपक निकम पाटील यांच्या उपस्थितीत झाले.
या स्पर्धेकरता रायगडहून आम्ही इथं आलो. दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने इथे खूप उत्कृष्ट प्रकारे स्पर्धा सादर करण्यात आल्या आणि अशा स्पर्धा कंटिन्यू इथून पुढे होतील.
सुवर्णा काकडे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी जय शर्मा, आनंद चकोर, ज्योती निकम, मनीषा काठे, राहुल फडवळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.